नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही आहोत गावी. आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं की आम्ही भरपूर असं सामान घेऊन यायचं होतं आम्हाला, कारण की गेल्या वेळेला आम्ही एकदाच म्हणजे पूजा घातल्याच्या नंतर एकच दिवस राहिलो होतो आणि त्याच्यानंतर दिवाळीमध्ये आलो होतो, तेव्हा थोडं सामान आणलं होतं. आणि काल थोडंसं सामान आणलं, म्हणजे ड्रम वगैरे, बालद्या वगैरे, एक भांड्यांचं स्टँड वगैरे असं सगळं सामान आणायचं होतं. तर काल आम्ही आलो लक्झरीने आणि काल आल्यानंतर सगळं दिवस पूर्ण आमचा साफसफाईमध्येच गेला. आणि आज आहे दुसरा दिवस, आज पण थोडीफार कामं चालली आहेत. दाखवते तुम्हाला आज आल्यानंतर आम्ही आधी काय काय केलं ते. हे बघा, आधी पूजा वगैरे केली. ही सगळी जी फुलं वगैरे आहेत ना, काल मी मुंबईवरून घेऊन आली होती. आणि हा चौरंगसुद्धा आम्ही काल मुंबईवरून घेऊन आलो होतो. आणि त्या चौरंगावरती मग आता देवाचे फोटो वगैरे सगळे मांडले दाखवते तुम्हाला. हे बघा, काल ही आम्ही भांड्यांची मांडणी आणली. हे तर लावायचं आहे. आणि हे जे सगळं सामान आहे ते काल मी सगळं मुंबईवरून घेऊन आलेली, म्हणजे ते आल्या आल्या बाजारात नको जायला, त्याच्यामुळे. हे बघा, पीठ, चण्याची डाळ वगैरे, थोडीशी भाजी वगैरे हे सगळं मी मुंबईवरून घेऊन आले, तांदूळ वगैरे. आणि आता इथे चालली आहे जेवणाची तयारी, कारण की आता आम्हाला बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे जेवण वगैरे सगळं आटपून घेते. माहिती नाही किती वेळ लागेल ते. आता तुम्हाला मी बाहेरचं दाखवते, बाहेर काय काय काम केलं ते. हे बघा, ह्या सगळ्या चादरी वगैरे सगळ्या धुवून टाकल्या, कारण की दिवाळीमध्ये आलो होतो ना तेव्हा या सगळ्या वापरल्या होत्या ना चादरी, त्याच्यामुळे आता आल्यानंतर आता आजचा एक दिवस आहे आम्ही, तर हे सगळे चादरी वगैरे आम्ही सगळ्या धुवून टाकल्या, म्हणजे जाईपर्यंत सुकतील, कारण की ऊन येते ना इथे, थोड्या वेळानंतर खूप कडक ऊन येतं. चादरी आहेत, त्यानंतर हे बघा या गोधड्या वगैरे सगळ्या धुतल्या आहेत. आणि काली काल आम्ही आलो होतो ना, तर आल्या आल्या बघतो तर काय सगळं माकडाने आहे ना, कदाचित माकडाने सगळं ना तोडफोड केली होती. म्हणजे टाकीला ना आमच्या ओव्हरफ्लो झाला की पाणी वगैरे बाहेर पडायसाठी पाईप वगैरे लावला होता ना, तो पाईप पण काढून फेकून दिला होता. त्याच्यानंतर ह्या दरवाजाला ना वगैरे प्लॅस्टिक वगैरे सगळं लावून गेलेलो आम्ही इथे मेन दरवाजाला, ते सुद्धा त्यांनी काढून कुठेतरी टाकून दिलं. असा त्रास आहे माकडांचा. बघूया आता काय करता येईल ते पुढे. अजून काय काय आम्ही नवीन केलं आहे, म्हणजे काय काय सामान वगैरे आम्ही आणलं होतं ना नवीन, ते दाखवते काय काय लावलं आहे ते. हे कॅलेंडर गेल्या वेळेला आणलेलं. त्याच्यानंतर हे घड्याळ आम्ही लावून घेतलं.
घड्याळ वगैरे लावलं आणि फॅन लावलेत. हा एक इकडे लावला फॅन, एक या बेडरूममध्ये लावला आणि एक किचनमध्ये एक लावून घेतला आहे. तिथे सध्या कपडे सुकत आहेत. त्याच्यानंतर ना हे दोन गाद्या घेतलेल्या. आम्ही दिवाळीमध्ये आलो होतो ना तेव्हा ह्या गादीवाला ना दारातच आला होता, तर ह्या गाद्या घेतल्या आहेत. हे बघा, हे अशा प्रकारे आहेत. आणि उशांचे कवर वगैरे सगळे मी धुवायला टाकले आहेत, म्हणून ते अशा दिसतात. कवर वगैरे काढले आहेत मी सगळे आणि धुतले आहेत. ह्या गाद्या नवीन घेतल्या आहेत. असा सुद्धा मी नवीन लावून घेतला. म्हणजे जे मेन मेन सामान होतं ना ते सगळं लावून घेतलं.
आता तुम्हाला ना दाखवते की प्लॅस्टिक वगैरे कसं क फाडून वगैरे टाकून दिलं आहे ते. हे बघा, हे घराची आमच्या मागची बाजू आहे. हे बघा, हे बघा प्लॅस्टिक. तर माकडांनी केलं का कोणी केलं माहिती नाही, पण ते एक जणांनी आम्हाला सांगितलं की हे माकडांनीच केलं असेल म्हणून. हे बघा, आणि फाडले पण कसं म्हणजे त्याचा काही उपयोग पण होणार नाही. दोन तीन तुकडे करून टाकलेत, म्हणजे आता ते वापरू पण शकत नाही. काय केलं आहे बघा. आणि हे बघा भिंतींवर वगैरे बघा असे डाग आहेत, हे पायाचे डाग आहेत, म्हणजे चिखलाचे पाय घेऊन ना चढले होते. काय करत होते देवाला माहिती. बघा छोटे छोटे पाय दिसत आहेत तुम्हाला, हे बघा. आणि भिंतींवरती बघा काय काय समजत नाही काय झालंय ते. हे बघा असे पाय बघा, त्यांच्या हाताचे पायाचे पंजे बघा. हे पूर्ण घरावरती आहे आमच्या. हे बघा इथून बघा, हे वरती वरती टाकीजवळ पण गेले ते बघा. हे बघा दिसत आहेत तुम्हाला, हे बघा. आणि हा तो पाईप आहे जो वरती लावलेला आम्ही ओव्हरफ्लोसाठी, आणि तो पडला होता कुठे दाखवते तुम्हाला. ते बघा तिकडे काढून फेकून दिलं होतं. आम्हाला माहितीच नाही की ते पाईप आहे, आम्हाला वाटलं घेऊन गेलं कोणतरी पाईप काढून. हे बघा तो तिथे कोपऱ्यात पडला होता. पण जेव्हा आम्ही खाली उतरून सगळं असं म्हणजे इकडे तिकडे साफसफाई, पाणी सुकलं तर जरा बघत होतो तेव्हा आम्हाला दिसलं. हे बघा हे कसं बघा चिखलाच्या पायाने बघा कसं बरबटवून ठेवला नाही आहे. हे बघा. आणि ह्या दरवाजाला, मेन दरवाजाला प्लॅस्टिक होतं, ते ते फाडून टाकलं त्या लोकांनी. पावसासाठी आम्ही लावलं होतं, कारण की पुढे अजून आम्ही वाढवलं नाही ना, तर पाऊस कसा अचानक येत राहतो. हे बघा असं सगळं माकडाने नुकसान केलं आहे आमचं.